वन विभाग उस्मानाबाद अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय भूम यांच्यामार्फत सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करण्यात येते की सध्या आपले गाव शिवारात व इतर आजूबाजूच्या लगतच्या गाव शिवारात बिबट्या सदृश्य वन्यप्राणी संचार करत असलेल्या बातम्या येत आहे. तरी सर्व जनतेस असे आवाहन करण्यात येते की रात्री अपरात्री एकट्या व्यक्तीने न फिरता समूहाने फिरावे व स्वतःजवळ काठी, बॅटरी इत्यादी साहित्य स्वतःच्या संरक्षणासाठी बाळगावे. तसेच बिबट्या सदृश्य वन्य प्राणी आढळून आल्यास फटाके, तोटे यांचे आवाज करणे गरजेचे आहे. तसेच रात्री घरासमोर किंवा प्रांगणात न झोपता घरातच झोपावे व महिला मंडळींनी लहान मुले सध्या परिस्थितीत बाहेर खेळू न देता घरातच खेळण्यास सांगून प्रशासनास मदत करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.